कशाला मुसलमानांची माथी भडकवता, केंद्रीय कायदा मंत्री किरेन रिजिजू यांचा सवाल. उद्धव ठाकरेंच्या पीएवर गंभीर आरोप. विनायक राऊतांच्या मदतीने रवी म्हात्रे करतोय पदांची विक्री. आमदार संजय शिरसाट यांचा गंभीर आरोप. अनिल देशमुखांच्या आरोपाला फडणवीसांचं उत्तर. अनिल देशमुखांनी महाजनांची माफी मागावी. महायुतीतच लढाई नको, अजित पवारांनी समन्वयासाठी स्पष्ट केली भूमिका. बावनकुळेंचा मुलगा अपघातावेळी चालकाच्या बाजूला, नागपूर पोलिसांना चौकशीत मिळाली माहिती. जयदीप आपटेला 13 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. आरोपी चेतन पाटील याला न्यायालयीन कोठडी. राज्यभरात गौराईचं आगमन पारंपरिक पद्धतीने, गौराई घरी आणण्याची परंपरा.